भारतीय जनता पार्टीचे नेते अनुराग ठाकूर यांनी ज्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असं वक्तव्य राहुल गांधी यांच्या संदर्भात केलं होतं. या प्रकरणी आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. जे. बी. यादव, सुखदेव घोलप, भालचंद्र महाडिक, शशिकांत कोळी, रमेश इंदिसे, शीतल आहेर आदींच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
की अनुराग ठाकूरसारखा माणूस जातीय जनगणनेसाठी त्यांचा विरोध आहे. आमचे राहुल गांधी संसदेत ओरडून सांगतायत की जातीय जनगणना झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक काँग्रेसीय कटिबद्ध आहोत. आम्ही जातीय जनगणना केल्याशिवाय राहणार नाही आणि संसदेत हे बिल पास केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी कितीही आम्हाला शिव्या देऊ द्या, कितीही विरोध करू द्या, जसे राहुल गांधी बोलतायत की मला कितीही शिव्या दिल्या तरी जातील, मी सहन करीन, तसं आम्ही पण या जातीय गणनेसाठी कटिबद्ध आहोत.
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी SC, ST, ओबीसींचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरे तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या, पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे.
भारतीय जनतेला संविधानाने दिले जे काही हक्क आहेत त्या न्याय हक्कांसाठी राहुल गांधींनी हा प्रश्न उपस्थित केला होता. जातीनिहाय ही जी काय जातीनिहाय जनगणना ही व्हायलाच पाहिजे ही त्यांची मागणी होती. मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या की ह्याच मनुवादी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना देखील असाच त्यांचा राज्याभिषेकासाठी जातीवरून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला होता. महात्मा फुले असतील, सावित्री फुले असतील, या सगळ्यांना त्यांनी असाच जातीवरून यांना त्रास दिलेला आहे.
मी आज एवढंच सांगेन की प्रत्येकाला प्रत्येकाची जात ही प्रिय असते, मग ती उच्च असो का नीच असो. त्यांनी अनुराग ठाकूरनी जे आमच्या राहुल गांधीजींना जातीबद्दल टोकलं गेलंय त्याच्याबद्दल आम्ही इथे निषेध व्यक्त करतो.
हे आपल्या संस्कृतीत बसत नाही आणि कायद्याने पण तो गुन्हा आहे. अनुराग ठाकूरांनी ते काम केलेलं आहे संसदेत उभं राहून.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.